नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत लक्की बांबू प्लांट याविषयी माहिती. चला तर बघूयात. वनस्पतीला घरात ठेवल्याने घरात सकारात्मकता, ऊर्जा आणि समृद्धी आणि शांतता लाभते असे मानले जाते. तसंच फेंगशुईमध्ये याला खूप महत्त्व आहे, म्हणजे योग्य दिशेला ठेवल्यास अधिक लाभ मिळतात. लक्की बांबूचे फायदे काय आहेत आपण ते बघूयात. घरात सकारात्मकता ऊर्जा येते. लक्की बांबू सकारात्मकता ऊर्जाला आकर्षित करतो आणि नकारात्मकता ऊर्जाही कमी करतो, ज्यामुळे घरात शांतता आणि सकारात्मकता वातावरण तयार होतो. तसंच घरात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की लक्की बांबू घरात ठेवल्याने घरात पैसा आणि समृद्धी येते. तसंच आरोग्याविषयी पण, म्हणजे आपल्याला आरोग्याविषयी काही लोकांचा असा विश्वास आहे की लक्की बांबू घरात ठेवल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा राहते आणि आरोग्यही चांगले राहते. आता आपण म्हणत नाही ना असं, म्हणजे आरोग्यही चांगले राहते. तसंच हवेची गुणवत्ता. लक्की बांबू हवेतील विषारी घटक कमी करून हवा शुद्ध ठेवण्यास मदत करतो असे मानले जाते. तसंच आपल्याला वास्तुशास्त्रानुसार लक्की बांबूच्या घराच्या पूर्वेकडे किंवा आग्नेय कोपऱ्यात ठेवल्यास चांगले परिणाम मिळतात असे सांगितले जाते. म्हणजे जे आपले कामही होत नाही, तुम्ही जर लक्की बांबू हे ठेवलं तर आग्नेय कोपऱ्यात तर आपले कामं हे सुरळीत होते. तसंच लक्की बांबूची काळजी कशी घ्यायची? लक्की बांबूच्या मुळांना नेहमी ओले ठेवले पाहिजे. तसंच प्रकाशाला, त्याला जास्त सूर्यप्रकाश आवडत नाही, त्यामुळे कमी सूर्यप्रकाश असलेल्या ठिकाणी ठेवली पाहिजे. तसंच जर तुम्ही मातीत लावत असाल तर चांगली निचरा होणारी माती वापरा. तसंच तिला खताची गरज नसते, पण आवश्यक असल्यास हलकेसे थोडेसे आपण ते पण घालू शकतो. तसंच घराच्या पूर्वेकडील किंवा आग्नेय कोपऱ्यात सकारात्मकता ऊर्जा आणि समृद्धीसाठी लक्की बांबू हे ठेवले जाते. तसंच लक्की बांबू लावताना काय काळजी घ्यायची? लक्की बांबूचे रोप घरात ठेवल्याने तो योग्य दिशेला ठेवावे, जेणेकरून सकारात्मकता ऊर्जा ही अधिक प्रमाणात आकर्षित होते आपल्या घरात. तसंच लक्की बांबूची काळजी घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे ते चांगले वाढेल आणि सकारात्मकता ऊर्जा देत राहील. तसंच पाण्याची योग्य अवस्था ठेवा आणि जास्त पाणी देणे टाळा, ज्यामुळे मुळाशी कुजण्याची शक्यतासुद्धा असते. म्हणजे जास्त जरी पाणी झालं की तिला झाड कुजण्याची शक्यता असते. तसंच नेहमी लक्षात ठेवा की 4 देठ असलेले बांबूचे रोप नकारात्मकता ऊर्जा आकर्षित करतो, म्हणून त्यामुळे ते घरात ठेवणे टाळा. म्हणजे आता आपण काय करतो, रोप आणलेला असतो तर आपल्याला आपण काय करतो, ते वाढत जाते किंवा कुठं कुठं वाढत नाही, त्याला काही प्रमाणात खात वगैरे कमी पडलं, 2-4 जरी असे देठ असले तर ते घरात तसे ठेवू नका, कारण घरात नकारात्मकता ऊर्जा परिणाम होते. अशी कशी ती कशी असायला पाहिजे लक्की बांबूचे झाड? पूर्ण असे भरून देठ हिरवे पाने असलेले असायला पाहिजे. तसंच त्या लक्की बांबूला आपल्याला काय करायचं, लाल उलनचा दोरा किंवा आपलं ती माऊली हातात बांधतो ज्याला नाडाई म्हणतो ते सुद्धा तुम्हाला त्याच्या बुडाशी बांधायचं आहे. तसेच लक्की बांबूचे झाड या दिशेला लावलं तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी हे दूर होतील. वास्तुशास्त्रानुसार नशीब आकर्षित करण्यासाठी घराच्या या दिशेला बांबूचे रोप लावून ठेवण्याचे खूप महत्त्व मानले जाते. तुमच्या घरात सदैव घर भरल्यासोबतच ते तुमचे नशीबही बदलते, म्हणजे घरात भरभराट होऊन तुमचे नशीबही बदलते. तसंच वनस्पती प्रत्येक दिशेला आपली जादू दाखवतेच. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते. वास्तुशास्त्राच्या नियमाने पालन केल्यामुळे तुमचे जीवनातील सर्व समस्या हे दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरातील वास्तू योग्य ठिकाणी ठेवल्यामुळे तुमच्या घरातील सर्व दोष हे दूरसुद्धा होऊ शकतात, तसंच कमी होण्यास मदत होते. आपल्या जीवनातील वनस्पती केवळ कोणत्याही जागेला आकर्षित बनवत नाही, तर ऊर्जावान शक्तिग्रह म्हणून देखील सुद्धा काम करतात, जे की तुमच्या घरात किंवा ऑफिसचे वातावरण बदलण्यास सक्षम आहेत. योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवल्यास ते चमत्कार करू शकते. तसंच वास्तुशास्त्रानुसार हे फेग शुई दोन्हीबद्दल बांबूचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. पाहणे तसंच खूप आपल्याला शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये असेही म्हटले जाते की जर बांबूचे झाड योग्य दिशेने ठेवले तर ती लक्की चाम म्हणून सुद्धा काम करतो. बघा कोणते कोणते आता आपण जशी मनी प्लांट लावतो हे तसंच हे लक्की बांबू प्लांट पण आपण जर योग्य दिशेला लावले तर आपल्या घरात हे चमचमी भासती, लक्ष्मी आल्यासारखं होती, म्हणजे चमचम भासती, तसं काम करते आपल्या घरात लक्ष्मी आल्यासारखं. जीवनातील उपचार आणि वाढीचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. घरात बांबू ठेवण्याचे अनेक शास्त्रीय आणि पारंपरिक फायदे आहेत. बांबूचे रोप ऊर्जा आकर्षित करते, हवेतील विषारी घटक कमी करते आणि घरात हे शांतता व समृद्धी आणते असे मानले जाते. तसंच बांबूच्या लाकडाचा वापर दैनंदिन आयुष्यात देखील भरपूर प्रमाणात वापर केला जातो. तसंच बांबूचे रोप हे अनुरूप दिशेना ठेवणे खूप फायदेमंद आहे. घरात बांबूचे रोप ठेवण्याची योग्य दिशा पूर्व या दोन दिशा योग्य आहेत. जसं मी तुम्हाला मगाशी म्हणले आपण आग्नेय दिशा. आग्नेय दिशा तुमच्या आयुष्यात पैशाची मुक्त प्रवाह दर्शविते. धनाचा प्रवाह सतत चालू राहण्यासाठी बांबूचे रोप लावण्यासाठी हे सर्वोत्तम दिशा आहे, म्हणजे आग्नेय दिशा. तसंच समृद्धी आकर्षण करण्याचे गुणधर्म व गुणधर्म वाढवण्यासाठी हिरव्या, पिवळ्या किंवा सोनेरी रंगाच्या भांड्यांचा वापर करा. म्हणजे आपण ते दिसण्यासाठी काय करायचं, आपल्याला ते रोप ठेवण्यासाठी चांगल्या भांड्यांचा वापर करा तुम्ही, हिरवे किंवा पिवळे, आणखीन ते झाड असे उठून दिसेल. तसं सोनेरी रंगाचा भांड्याचा सुद्धा वापर सुख समृद्धीसाठी मानला जातो. बघा, आपण एखादा असं आता हे रोप आणलं तर आपण बांबू प्लांट, तर आपल्याला एखादा सोनेरी कुंडा किंवा असे हिरवे पिवळे असे कुंडे आणलं तर ते आणखीन आपली शोभा वाढवते, म्हणजे समृद्धी वाढवते. त्याभोवती लाल रिबीनसुद्धा बांधा मी म्हणल्यासारखं. असे म्हटले जाते की बांबूची तुटल्याशिवाय वाकण्याची क्षमता ही अनुकूलता आहे, ताकदीचे प्रतीक आहे असं मानले जाते. तसंच दुसरी दिशा पूर्व दिशा. बांबूचे रोप ठेवण्यासाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम दिशा कारण मानले जाते. सकारात्मकता ऊर्जेचे प्रतिनिधित्व करते. तसंच बांबूचे पोकळ खोड मोकळेपणा आणि संवादाचे प्रतीक आहे, ज्यामुळे ऊर्जेचे मुक्त प्रवाह होते व सकारात्मकता आपल्या घरात येते. तसंच उत्तर दिशा. उत्तर दिशा हे विकास आणि समृद्धीचे प्रतीक असे म्हटले जाते. या दिशेला बांबूचे जलद वाढ जीवनातील वराच्या दिशेने आणि यशाच्या संबंधित आहे. ही संपत्ती, शांती आणि आनंद आकर्षित करते. तुमच्या ऑफिस किंवा घराच्या उत्तर दिशेला बांबूचे रोप लावा, जेणेकरून तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल. तसंच ईशान्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा चांगल्या आरोग्य प्रतिनिधित्व करते. ईशान्य दिशेला रोप लावल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते व तसंच बांबूची शांत ऊर्जा वाढवण्यासाठी तो एका काचेच्या भांड्यात लहान पांढरे खडे आणि पाणी घालून ठेवावे. म्हणजे ईशान्य दिशाचा आपल्याला काय करायचं आहे, काचेच्या भांड्यात ठेवावे. असे आहे बांबूच्या झाडाची माहिती. बांबूचे झाड कोणत्या दिशेला लावा आपण आज हे जाणून घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth. अशी आहे बांबूचे प्लांट लावण्याची योग्य दिशा. Shree swami samarth.